मामा आलेत भाचीच्या घरी आणि भाच्यांचं चाललंय बांधाबांधीचं.
हा,
<laughs> चला असू द्या.
आता काय बांधा बांधी करायचीच लाग.
हम्म चाललंय बांधाबांधी. अहो सोपं नाही एवढ्या कॅमेऱ्यान वायरीन मशनीन. तुम्हाला सांगतो सतरा हजाराचा इन्व्हर्टर मी गाडीत घेऊन आलोय घरनं भाच्यासाठी. असं ते आता कसं काय करावं लागतंय एवढ्या मशनी या कुठं चार्जिंग लावायचं, आणि चार्जिंग तर लय लागते मोबाईलला.
हम्म. लय उतारते सारखेच.
हा लय उतारते मोबाईलला. आणि मग काय होतं ऐन टायमाला मग कुठं लाईट नसती. अहो नुसता मोबाईल चार्जिंग करायचं म्हणलं तरी वीस रुपये लागतात दिल्लीमध्ये. होय हो.
हो हो.
आणि ती लय कडक कायदा आहे दिल्लीमधला, कायदा लय कडक आहे तो. त्यामुळं आता तुम्हाला सांगतो आम्ही आता साडेपाच वाजल्यात, आता आम्ही इथनं निघालोय. तर मग आता बारामतीला जायचं, बारामतीहून आम्ही असंच निघणार आहे स- सासवड मार्गी. बघू आता पुढचं नियोजन कसं होतंय. चला जय हरी, बघत राहा व्हिडिओ. चला नमस्कार, जय हरी. तर दोस्तांनो आत्ता काझडला आलोय भाचीच्या घरी आणि विषय असा आहे बघा, चाललोय आम्ही आत्ता भाच्याकडे आलोय. आता त्याचा सराजम सगळा भरत्यात आणि आता आम्ही आता उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळं आता काय नाही, प्रस्थान उद्याच्याला आहे. मग आम्ही आज काय करणार, त्या आळंदीला जाणार, आळंदीवरनं देहूला जाणार आणि देहूचं प्रस्थान करून उद्या पालखीमध्ये सामील होणार आहे. तर बघत राहा Rama saykar यूट्यूब चॅनल. तरी बी असू द्या, पण आता काय आता घरी कोण नाही, आमची बहीण गेली आमच्या भावाच्या थोरल्या धाकल्या मुलाचं लग्न आहे आणि तिकडे गेल्यात सगळी. तर पोरं बी आता शाळेत गेल्यात वाटतं आणि रेसमाचं चाललंय वाटतं काहीतरी काम. रेसमा काय बोला नाही, असू द्या आम्ही चाललोय. काय म्हणते आम्ही कुठे चाललोय? आणि तू घराला राखान बाई. बर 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 असू दे. आणि काय नाही मग आता उशीर झाल्यामुळं आता काय झालं, सकाळी घरनं निघता निघता उशीर होतोच. आणि मागच्या वेळेस आम्ही जरा ल थोडं लवकर गेलतो ना, दुपारी गेलतो, भिगवणला आलती आणि मग भिगवणवरनं आम्ही गेलतो तसंच. पण ह्या वेळेस आपली गाडी घेतली कारण दादाचं सामान लय महागा मोलाचं आहे ना, मग त्यामुळे तुम्हाला धावतो सामान. आता काय होतंय दिंडीत जायचं म्हणजे सगळं लक्षपूर्वक ठेवावं लागतं, सगळ्याला जपावं लागतंय. आता प्रत्येक वस्तू महत्त्वाची होय दादा.
हम्म.
आता काय काय महत्त्वाचं आहे बघ बरं.
<laughs> सगळंच महत्वाचं आहे.
हां हे बघा आता किती दादाचा पसारा आहे हो का, ह्यो कॅमेरा हे बघा, ही बॅग, ह्यो कॅमेरा, ही वायर, हे बघा ही दोन मोबाईल. हा त्याचा मोबाईल फुटला ना, फोन काय लागत नाही, मग फुटला मोबाईल दादाचा, मग परत आणला त्यांनी नवा मोबाईल.
ही काय ह्यो फुटला, हे आणला परत नवा.
बारामतीला गेलता त्यामुळे उशीर झाला, मी आलतो लवकर, मग तरी पण म्हणलं आपलं चला जाऊ द्या.
हम्म.
आणि आता काय बाकीचं काय घेत नाही. आता गाडीमध्ये बी आम्ही काय केलं आहे, इन्व्हर्टरची सोय केली आहे.
हम्म.
आम्ही काय कोणाच्या घरी जाणार नाही आणि आम्ही आपलं कुठं बी आपलं जागा भेटली की आम्ही तळवट बिळवट घेतलाय सगळं, आपलं रस्त्यात मुक्काम करायचं आहे का नाही.
हम्म.
कोणाच्या हा कोणाच्या घरी जायचं नाही काय नाही.
कुठं बी.
कोणाला आम्हाला भेटायला यायचं असलं तर तुम्ही येऊ शकता, फोन करू शकता. आणि नाही दादाचा फोन लागला तर मला करू शकता, मग आम्हाला फोन करा, फोन करायला काय अडचण आहे.
हम्म. माझा बंदच आहे कंटिन्यू.
हा आणि दादाचा फोन ब- अयो, आमची चिव आली शाळेतनं. बाई, चिव आली आता. आता चिव आली शाळेतनं. किती वाजता शाळा शाळा सुटली चिव? पाच वाजता. काय आणलं तू? काय खाती या? हा, आता मावशीभर राहायचं बरं का, राहशील ना मावशीभर? हा, आता आम्ही दिंडीत चाललो. हा, आता आमचं चाललंय काय काम चाललंय, दादाचं बराबरी चालली.
मम्मी गेली.
कुठं?
आणूला चंदन.
हा, नाही होय. बर बर बर. इकडे दादा चाललंय सराजम सगळा भरायचा. लय कुठं नाही आता, ही काय सोपा नाही खेळ एवढा.
नाही काय तसं काय राहू नाही.
<laughs> हा.
फक्त ती वाहिलं वाहिलं म्हणजे जी घ्यायचं ती परत सोपं सोपं झालं पाहिजे.
हा.
हे आपल्याला
खरं तेच न्यूज चॅनल आणि Rama saykar YouTube channel बरोबर. आपलं दोघाचं बघत जावा. खरं कसं असतं माहिती का, आम्ही तर साथ देणारच खरं तेच न्यूजला, तुम्ही तर बघणारच आहे. पण आपलं कसं असतं माहिती का, आहे का नाही, थोडंसं त्यात नाही बी खरं तेच आपलं खरं तेच धावणार आम्ही.
हम्म. खरं खरं तीच.
काय दिंडीमध्ये काय असतंय काय नाही बाबा, लोकांची परिस्थिती कशी असते, काय असतं, राहत्यात कशी, झोपत्यात कशी, बाबा त्यांचं ठिकाण कसं या, मग आम्ही त्या पद्धतीनेच राहतोय.
नेमकी दिंडीत काय असत?
आम्ही काय केलंय आता ह्या वर्षी, आम्ही गेल्या वर्षी काय केलं, आम्ही दिंडीमध्ये गेलतो पण आपलं कुठेतरी असं राहायचो. पण ह्या वर्षी आम्ही काय केलं नियोजन आपल्या प हा नियोजनबद्ध केलं आहे आता ह्या वर्षी.
लय नियोजनबद्ध कार्यक्रम आहे एकदम. आणि गेल्या वर्षी मोबाईलवर शूटिंग असायचं, पण ह्या वर्षी
हा, ह्या वर्षी आता लाईव्ह बी बी तुम्हाला बघायला भेटेल आणि कॅ ह्याच्यामध्ये कॅ हा कॅमेऱ्यामध्ये पण बघायला भेटेल.
सगळ्या सरांचा एकदम कन्फर्म होते.
आणि कसं आता मामा भाचे तुम्हाला तर ऑलरेडी जगात माहिती.
हा.
<laughs>